आपल्या गर्वामुळे आपण किती काही गमावू शकतो, तुम्ही कधी विचार केला आहे का? ही गोष्ट आहे माल्यधर आणि कमलिनीची, ज्यांना त्यांचा अहंकार स्वर्गातून खाली फेकतो. अंधार, वेदना, थंडी आणि भूक सहन करत असताना एक दिवा त्यांना पुन्हा जीवनात नेतो. ही कथा तुम्हाला शिकवेल की श्रद्धा आणि संयमानेच जीवन बदलता येते. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी अद्भुत कथा, ज्या एका गंधर्व आणि अप्सरेच्या आयुष्यातील भयंकर शापाने सुरुवात होते. ते जेव्हा पिशाच योनीत जन्म घेतात तेव्हा त्यांना भयंकर वेदना, थंडी, भूक आणि एकटेपणा सहन करावा लागतो. पण एका दिवशी जया एकादशी येते आणि त्यांच्या जीवनाचा प्रवास पूर्णपणे बदलतो. ही कथा तुम्हाला शिकवेल की फक्त श्रद्धा, संयम आणि पापापासून पश्चात्ताप करूनच आपण स्वर्गप्राप्ती करू शकतो. तर चला पाहूया कसा बदल घडवतो एक दिवसाचा उपवास आणि विश्वास. खूप प्राचीन काळाची गोष्ट आहे. स्वर्गलोकात संगीत आणि नृत्याने ज्यांचे नाव गाजत होते असा एक गंधर्व होता. त्याचे नाव होते माल्यधर. त्याच्या स्वरात अशी मधुरता होती की देवगणही त्याचे गाणे ऐकण्यासाठी थांबत. त्याची पत्नी होती कमलिनी, सौंदर्य, नृत्यकला आणि लावण्य यांचा साक्षात अवतार. दोघेही देवराज इंद्राच्या सभेत मानाने वावरत. सोन्याचे वस्त्र, रत्नजडित दागिने, सुगंधी पुष्पहार आणि सर्वत्र मिळणारा मान-सन्मान. त्यांचे जीवन बाहेरून पाहता परिपूर्ण वाटत होते. पण हळूहळू त्यांच्या मनात एक सूक्ष्म बदल घडू लागला. सुरुवातीला त्यांनी देवांचे स्मरण करणे कमी केले. आपण इतके गुणवान आहोत, देवांची कृपा नसती तरी आपण महान आहोत, असा विचार त्यांच्या मनात डोकावू लागला. भक्तीच्या जागी गर्व आला, नम्रतेच्या जागी अहंकार आला आणि समाधानाच्या जागी मोह आला. कमलिनी अनेकदा म्हणे, आपल्यासारखे सुंदर आणि गुणवान या तिन्ही लोकात कोणीच नाही. माल्यधरही अभिमानाने म्हणे, माझ्या सुरांशिवाय स्वर्गही ओस वाटेल. हळूहळू त्यांना देवांची गरजच उरली नाही असे वाटू लागले. त्यांची पूजा फक्त औपचारिक राहिली. त्यांच्या हृदयातली श्रद्धा मात्र मावळू लागली. ते देवांचे सेवक राहिले नाहीत, तर स्वतःलाच देव समजू लागले. आणि याच ठिकाणी पापाचं बीज मनात रोवले गेले, कारण जिथे गर्व असतो तिथे विनाशाची सुरुवात होते. एक दिवस स्वर्गलोकात मोठा उत्सव आयोजित करण्यात आला होता. देवराज इंद्रांच्या सभेत भगवान विष्णूंच्या स्तुतीसाठी विशेष संगीत सेवेची व्यवस्था केली होती. इंद्रदेवांनी माल्यधराला बोलावून सांगितले, आजच्या सभेत तुझे गायन हे फक्त भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण असावे. कोणताही अहंकार न ठेवता पूर्ण भक्तिभावाने तू गाणे करशील. माल्यधराने मान डोलावली, पण मनात मात्र वेगळाच विचार सुरू होता.
इतक्या मोठ्या सभेत माझ्या सुरांची वाहवा होणारच. आज सर्वांना कळेल की मी किती श्रेष्ठ आहे. दुसरीकडे कमलिनीनेही ठरवले, मी असे नृत्य सादर करीन की सगळे देव माझ्याच सौंदर्यात हरवून जातील. सभेची वेळ आली. देव, ऋषी, गंधर्व, अप्सरा सर्व उपस्थित होते. माल्यधराने गायन सुरू केले. सूर मधुर होते, लय अचूक होती, पण भक्ती नव्हती. तो प्रत्येक सूर स्वतःच्या गौरवासाठी गात होता, देवस्तुतीसाठी नव्हे. कमलिनीचे नृत्यही भक्तीपेक्षा प्रदर्शन अधिक होते. हळूहळू इंद्रदेवांचे मुख कठोर झाले. त्यांना स्पष्ट दिसत होते, सेवा नाही, फक्त अहंकार.
गायन संपल्यावर इंद्रदेव उभे राहिले. त्यांचा आवाज संपूर्ण सभेत घुमला. माल्यधर, कमलिनी, देवसेवा ही गर्वासाठी नसते. ज्यांना आपली कला देवाने दिली हे विसरतात, ते त्या कलेचे अपमान करतात. दोघेही शांत उभे राहिले, पण त्यांच्या मनात पश्चाताप नव्हता. माल्यधर म्हणाला, आमच्या कलेमुळेच तर ही सभा शोभून दिसते. हे ऐकताच इंद्रदेवांचा संयम सुटला. ते म्हणाले, ज्या कलेचा उपयोग अहंकारासाठी होतो, ती कला तुम्हाला अंधारात घेऊन जाईल. आजपासून तुम्ही स्वर्गसुखास अपात्र आहात. तुम्ही दोघेही भयंकर योनीत जन्म घ्याल आणि आपल्या गर्वाची शिक्षा भोगाल. क्षणात वीज चमकावी तसे दोघांचे तेज नष्ट झाले. त्यांचे दिव्य वस्त्र नाहीसे झाले आणि शापाच्या प्रभावाने ते स्वर्गातून अधःपात झाले. अंधार, वेदना आणि भय यांच्या गर्तेत. शापाचा प्रभाव होताच माल्यधर आणि कमलिनी स्वर्गाच्या प्रकाशातून थेट भयंकर अंधारात कोसळले. डोळे उघडले तेव्हा ते हिमालयाच्या निर्जन पर्वतरांगांमध्ये होते. सभोवताल फक्त बर्फ, भेसूर वारा आणि मृत्यूची शांतता. त्यांचे सुंदर देह नाहीसे झाले होते. त्यांच्या जागी विकृत, भयंकर शरीर होते. आरशात पाहण्याची गरजच नव्हती. स्वतःच्या सावलीकडे पाहूनच ते घाबरून जात. भूक सतत लागलेली असे, पण खाण्यासारखे काहीच नसे. थंडी इतकी प्रचंड होती की अंगातील केस उभे राहत, दात कडकडत वाजत. रात्री तर वेदना अधिकच वाढत. झोप येत नसे. डोळे मिटले की स्वर्गाचे दिवस आठवत. कधीकधी कमलिनी रडत म्हणे, आपण त्या वैभवाची कदर केली नाही. माल्यधर अपराधी स्वरात म्हणे, आपल्या गर्वाने आपल्याला इथे आणले. जंगलातील प्राणी त्यांना पाहून पळून जात. मनुष्य दिसला तरी भीतीने दगड मारून हुसकावत. कोणी जवळ येत नव्हते, कोणी बोलत नव्हते. एकटेपणा त्यांच्या हृदयाला अधिकच जखमी करत होता. त्यांना कळून चुकले होते, हा फक्त शारीरिक त्रास नाही, ही आत्म्याची शिक्षा आहे.
दिवसामागून दिवस जात होते. वेदना मात्र संपत नव्हत्या. अनेक दिवस वेदनेत गेल्यावर एके रात्री हिमालयात प्रचंड वादळ सुटले. थंडीने दोघांचे शरीर थरथरत होते. भुकेने अंग अशक्त झाले होते. त्या अंधारात माल्यधर अचानक शांत बसला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. तो हळूच म्हणाला, कमलिनी, आपण इथे का आहोत कधी विचार केला आहेस का? कमलिनी काही क्षण शांत राहिली. मग ती म्हणाली, आपण देवांना विसरलो. आपल्या कलेला देवाची देणगी मानली नाही. माल्यधर म्हणाला, आपण स्वतःलाच मोठे समजू लागलो. हा गर्वच आपला शत्रू ठरला. त्या क्षणी दोघांनाही स्वतःची खरी चूक समजली. ते प्रथमच मनापासून लाजले. कमलिनी रडत म्हणाली, जर या जन्मात थोडीशीही संधी मिळाली तर मी पुन्हा कधी गर्व करणार नाही. माल्यधर म्हणाला, आपण आता कोणतेही पाप करणार नाही, कोणालाही इजा करणार नाही. हीच आपली तपश्चर्या असेल. दोघांनी मनोमन ईश्वराला हाक मारली, हे प्रभू, आम्ही अपराधी आहोत. आमच्याकडून मोठी चूक झाली. पण आता आम्हाला सुधारायचे आहे. कृपया आम्हाला मार्ग दाखवा. त्या प्रार्थनेनंतर त्यांच्या मनात एक विचित्र शांतता उतरली. वेदना तशाच होत्या, पण मन हलके झाले. हा पश्चातापच त्यांच्या उद्धाराची पहिली पायरी ठरली. काही दिवस पश्चाताप आणि संयमाने गेले. ते हिमालयाच्या एका शांत ठिकाणी बसले होते, जिथे फक्त वारा आणि हिमाच्छादित पर्वतरांग होते. त्या दिवशी माघ महिन्यातील शुक्ल पक्षाची जया एकादशी उजाडली. कुठून तरी त्यांनी हे जाणवले नाही, पण त्यांच्या अंतरात्म्याने हळूहळू उपासाचे वेगळे लक्षण दिले. सूर्याची किरणे अधिक मृदू वाटू लागली. हवेत हलके गंध आले. झाडांची पाने सौम्यपणे हलू लागली. दोघांनाही एक अद्भुत शांती जाणवली. माल्यधर म्हणाला, कमलिनी, तुला कळत आहे का? आज काहीतरी वेगळे आहे. कमलिनी म्हणाली, हो, मनात हलकेपणा आहे. अगदी दुःख तरी काहीसं कमी वाटतंय. दोघेही बघितले की त्यांच्या भुकेचे वेदनाही काहीसे हलके झाले आहे. निसर्ग, वारा, सूर्यप्रकाश सगळं काही त्यांच्या अंतःकरणाशी जुळत होतं. त्यांना काहीही विशेष योजना करावी लागली नाही. उपास स्वतःस्फूर्त चालू झाला. फक्त मनात एकच भावना होती, श्रद्धा आणि संयम. त्या दिवशी दोघांनी फक्त फळे खाल्ली. कोणालाही त्रास दिला नाही. कोणतीही क्रूरता केली नाही. त्या दिवसाच्या संध्याकाळी ते पिपळाच्या झाडाखाली बसले. मनात एक शांत गोड विश्वास बसला, काहीतरी दैवी घडत आहे.
ही जया एकादशीची पहिली दिव्य संकेतांची झलक होती. संध्याकाळ झाली. सूर्य मृदुतेने ढगात लपला. हिमालयाच्या गुहेत थंडी प्रचंड होती. माल्यधर आणि कमलिनी एकमेकांना घट्ट बाळगून बसले होते. थंडीने शरीर झिजत होते. अंग शिळे झाले होते. दात कडकडत वाजत होते. रात्री तर वेदना अधिकच वाढत. झोप येत नसे. डोळे मिटले की स्वर्गाचे दिवस आठवत. कधीकधी कमलिनी रडत म्हणे, आपण त्या वैभवाची कदर केली नाही. माल्यधर अपराधी स्वरात म्हणे, आपल्या गर्वाने आपल्याला इथे आणले. जंगलातील प्राणी त्यांना पाहून पळून जात. मनुष्य दिसला तरी भीतीने दगड मारून हुसकावत. कोणी जवळ येत नव्हते, कोणी बोलत नव्हते. एकटेपणा त्यांच्या हृदयाला अधिकच जखमी करत होता. त्यांना कळून चुकले होते, हा फक्त शारीरिक त्रास नाही, ही आत्म्याची शिक्षा आहे. दिवसामागून दिवस जात होते. जया एकादशीची रात्र जवळजवळ संपत होती. आकाशात पहाटेचा किरण हळूहळू पसरत होता. अचानक माल्यधर आणि कमलिनीच्या पिशाच देहातून प्रकाश उमटू लागला. त्यांचे विकृत अंग हळूहळू विरघळत होते. जणू काही अंधार स्वतः निघून जात होता. थंड वारा, भूक, वेदना सगळं काही एकाच क्षणी शांत झाले. त्यांच्या जागी दिव्य तेजस्वी रूप प्रकट झाले. त्वचा चमकदार, मुख तेजस्वी, शरीराची अवस्था देवतेसारखी झाली. स्वर्गातील दिव्य सूर्याची रेषा जणू त्यांच्या अंगावर पडत होती. फुलांच्या वर्षावाने त्यांना आनंदाने लपेटले. स्वर्गातील इतर देवतांनीही त्यांच्या दर्शनावर पुष्पवृष्टी केली. त्या क्षणी देवराज इंद्रही प्रकट झाले. ते आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, हे अद्भुत चमत्कार तुमच्या श्रद्धे आणि संयमामुळेच झाले. जया एकादशीच्या व्रताने तुम्ही तुमच्या पापातून मुक्ती मिळवली. जया एकादशीचे व्रत करताना माल्यधर आणि कमलिनी स्वर्गात प्रवेश करताच सर्व देव, ऋषी, गंधर्व आणि अप्सरा त्यांचे स्तवन करू लागले. सर्वीकडे दिव्य प्रकाश, गंध आणि संगीताचा महोत्सव चालू झाला. त्या क्षणाने स्पष्ट झाले की श्रद्धा, संयम आणि उपास यांचे सामर्थ्य अत्यंत मोठे आहे. स्वर्गात पोहोचल्यावर माल्यधर आणि कमलिनी तेजस्वी रूप धारण करून देवराज इंद्रास समर्पित प्रणाम करत उभे राहिले. देवराज आश्चर्यचकित झाले. ते पाहून विचारले, हे गंधर्व महाशक्ती, तुम्ही या भयंकर पिशाच योनीतून कसे मुक्त झालात? काय केले जेणेकरून तुम्हाला पुन्हा तेजस्वी रूप प्राप्त झाले? माल्यधर नम्रपणे म्हणाला, हे प्रभो, भगवान विष्णूंच्या कृपेने आणि जया एकादशीच्या व्रताच्या पुण्यामुळेच आम्हाला मुक्ती मिळाली. या व्रतात आम्ही पूर्ण संयम बाळगला, पापाचे कर्म टाळले, फक्त श्रद्धेने उपास केला आणि मनोमन देवाची प्रार्थना केली.
देवराज म्हणाले, हे अत्यंत महत्त्वाचे आहे. जो मन, वचन आणि क्रियेत भक्तिभाव राखतो त्याला पापांचा नाश आणि मोक्ष मिळतो. जया एकादशीचे व्रत ही फक्त उपास नाही, तर ती आत्म्याची शुद्धतेची पर्वणी आहे. माल्यधर आणि कमलिनी आनंदाने नम्र झाले. देवराज म्हणाले, आपल्या पापांचा नाश आणि आपल्या भक्तीचा फल जया एकादशीच्या उपासातून मिळतो. हे सर्वांनी लक्षात ठेवावे. त्यानंतर त्यांनी पुष्पवतीसह आणि सौंदर्यपूर्ण रूपात स्वर्गलोकात आनंदाने विहार करण्यास सुरुवात केली. माल्यधर आणि कमलिनी स्वर्गात पोहोचल्यावर ते देवता आणि ऋषींच्या उपस्थितीत उभे राहिले. त्यांना जया एकादशीच्या व्रताचे फल अनुभवायला मिळाले. ज्या दिवशी त्यांनी संयम आणि श्रद्धेने उपास केला, त्यांचे भूतकाळातील पाप धुवून गेले. जणू काही काळाच्या धुरात दगडांप्रमाणे सर्व अपराध नष्ट झाले. त्यांच्या अंतरात्म्यात मुक्तीची अनुभूती आली. भूतकाळातील गर्व, अहंकार आणि मोह संपूर्णपणे नष्ट झाला. मन स्वच्छ आणि शांत झाले. संपूर्ण स्वर्गलोक त्यांना आलिंगन देत होते. सूर्याचा प्रकाश, पुष्पवर्षा, संगीत सगळं काही त्यांना आनंद देत होते. त्यांनी सर्व देवतांना प्रणाम केला. माल्यधर म्हणाला, हे व्रत केल्यानेच आम्हाला मुक्ती मिळाली. शुद्ध श्रद्धा आणि संयमाने मनाला स्वर्गाचा अनुभव मिळतो. देवराज इंद्र म्हणाले, जया एकादशीच्या व्रताने मानवाचा जीवनचक्र बदलतो. जो भक्त श्रद्धे आणि संयमाने हे व्रत करतो, तो निश्चितच पुण्य आणि स्वर्गप्राप्तीला पात्र ठरतो. माल्यधर आणि कमलिनी स्वर्गात आनंदाने विहार करत होते. त्यांच्या हृदयात आता भय, गर्व आणि मोह नसले. ते जाणले होते की फक्त श्रद्धा, संयम आणि पश्चातापच या मार्गदर्शक आहे. हेच त्यांनी समजले. जेव्हा हृदयात ईश्वराची खरी श्रद्धा असते, तेव्हा कोणत्याही संकटाची भीती काहीच राहत नाही. श्रद्धा मनाला बळ देते, अंधार दूर करते. जेव्हा मन, वचन आणि कृतांवर संयम असतो, तेव्हा पाप निर्माण होत नाही.
एकादशीसारखा उपवास आणि संयम आपल्याला पापापासून वाचवतो. भूतकाळातील चुकीसाठी मनोमन पश्चाताप करणे मनाला शुद्ध करते आणि मोक्ष मिळवून देते. शुद्ध हृदय आणि श्रद्धा मिळाल्यावर ईश्वर आपल्या जीवनात कृपा करतो. जया एकादशीचा उपवास फक्त अन्न न खाण्याचा नियम नाही, तर तो आध्यात्मिक शुद्धतेचा मार्ग, मनाची साधना आणि ईश्वराशी जोडणारा पूल आहे. भक्ती आणि श्रद्धा ठेवा, संयम राखा, पश्चाताप करा. यामुळे दुःख नष्ट होते, पुण्य वाढते आणि मोक्ष मिळतो. जेव्हा मनात खरी श्रद्धा असते, तेव्हा कोणतेही संकट कठीण वाटत नाही. संयमाने केलेले व्रत, तप आणि साधना आपल्याला जीवनातील अंधकारातून बाहेर काढतात. आपल्या चुका मान्य करणे आणि सुधारण्याचा प्रयत्न करणे हेच खरे मोक्षाचे मार्गदर्शक आहे.
जया एकादशीसारखा उपवास फक्त अन्न न खाण्याचा नियम नाही, तो मन, वचन आणि कृतांची शुद्धता साधण्याचा मार्ग आहे. ईश्वराची कृपा हृदयाच्या श्रद्धेतून येते, नाही की भौतिक रूपातल्या पूजा किंवा साज सजावटीतून. जसे माल्यधर आणि कमलिनी पिशाच योनीतून मुक्त झाले, तसंच आपल्या प्रयत्नातून आपणही जीवन बदलू शकतो. फक्त श्रद्धा आणि संयमाने त्याला उजेडात आणता येते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये हरी असे लिहा आणि एक लाईक करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.